अयोध्येच्या राम मंदिर न्यासाकडून विठ्ठलाच्या पायावर निमंत्रणाच्या अक्षदा ठेवण्यात आल्या. बावीस जानेवारी रोजी अयोध्येत रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या सोहळ्याच्या अक्षदा राम मंदिर न्यासाचे कोषाध्यक्ष किशोर व्यास यांच्याकडून विठ्ठलाच्या पायावर ठेवण्यात आल्या. त्यामुळे अयोध्येच्या राम मूर्तीची प्रतिष्ठापना सोहळ्यामध्ये आता देवदेवतांना देखील निमंत्रण देण्यात आले. विशेष म्हणजे या मंदिरासाठी चौदाशे कोटी रुपयांचा खर्च झालाय, तर एकोणतीसशे कोटी रुपये शिल्लक आहेत. विशेष म्हणजे सरकार परवानगी देत असतानाही परदेशातून देणगी तीन वर्षात घेतली नाही. आता परदेशातून देणगी यांचा ओघ सुरू होईल असा विश्वास व्यक्त केला जातोय. सतरा जानेवारी पासून होणाऱ्या कार्यक्रमाची रूपरेषा त्यांनी वेगळी जाहीर केली आहे. तसेच आपणास विठ्ठलसह देवदेवतांना अक्षदा देण्याचा बहुमान आपणास मिळाला आहे याचा आनंद वाटत असल्याची भावना राम मंदिर न्यासाचे कोषाध्यक्ष किशोर व्यास यांनी व्यक्त केली आहे.
पंढरपूरला येण्याची इच्छा भगवान श्री रामचंद्रांच्या अयोध्येला प्रतिष्ठापनेच्या निमित्तानं अक्षत वितरण करण्याकरता, भगवंताला अक्षत देण्याकरता इच्छा होतीच, पण आज त्याला दुसरं एक कारण होतं. श्री राधाकृष्ण महाराज यांच्या रसमहोत्सवाची आज सांगता होती, म्हणून सोलापूरच्या ज्ञानेश्वरी भावकथेला जात असताना मी मार्गावरनं पंढरपूरला येऊन हे काम करण्याचं ठरविलं आणि मला खूप आनंद होतो आहे की अत्यंत यथाविधी मला देवाला आणि या देवाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या सगळ्या देवी देवतांना निमंत्रित करता आलं. बावीस तारखेला कार्यक्रम संपन्न होणार आहे, पण कार्यक्रम आरंभ होतो आहे सतरा जानेवारीला. सतरा जानेवारीला ज्या ठिकाणी भगवंताचं विग्रह निर्माण करण्याचं कार्य पूर्ण झालं तेथून भगवंताची शोभायात्रा सगळ्या अयोध्येतल्या देवांचं दर्शन करीत भगवान मंदिरामध्ये पोचतील आणि अठरा तारखेपासनं विधिविधानाला आरंभ होईल. अठरा तारखेला जे काही कार्य आरंभ होणार आहे त्यामध्ये विविध प्रकारचे जप आहेत, न्यास आहेत, त्यानंतर अनेक प्रकारचं हवन आहे. भगवंताचा जलाधिवास, धान्याधिवास, पुष्पाधिवास, फलाधिवास, शय्याधिवास अशा प्रकारचे अधिवासन आहेत आणि हे सगळं कार्य एकवीस तारखेपर्यंत पूर्ण होऊन बावीस तारखेला आपल्या माननीय पंतप्रधानांच्या हस्ते त्या ठिकाणी भगवंताच्या मूर्तीच्या स्थापनेच्या या कार्याचा कळस होईल.
महाराष्ट्रातून.